भिवंडी विसर्जन घाटाच्या काँक्रिटीकरणाचं लोकार्पण आमदार महेश चौगुले यांच्या हस्ते संपन्न. भिवंडी शहर व ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात बाप्पाचे विसर्जन कामवारी नदीवर होत असतं. या विसर्जन घाटाची मागच्या अनेक वर्षांपासून दुरावस्था झाल्यानं नाराजी नागरिकांनी व्यक्त केल्यानंतर आमदार महेश चौगुले यांनी त्यांच्या तीन तासाच्या स्थानिक विकास निधीतून या विसर्जन घाटाचं काँक्रिटीकरण करण्यात आलंय. शहर व ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात या विसर्जन घाटावर बाप्पाचं विसर्जन या घाटावर होत असतं. अनेक वर्षांपासून झालेली दुरावस्था लक्षात घेत शेलार ग्रामपंचायतमधील स्थानिक नागरिक व सदस्यांच्या पुढाकाराने आमदार महेश चौगुले यांच्या प्रयत्नाने काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण करण्यात आलं. त्याचंच लोकार्पण भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम संपूर्ण देशवासी व भिवंडीवासियांना गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा देतो. प्रत्येक वेळा विसर्जनाला इकडे काही ना काही म्हणजे गाडी उभं करायला बरोबर जागा नसायची, म्हणून यावेळेस अर्जंटमध्ये एक चांगलं म्हणून आपण इथे पूर्ण कॉन्क्रीट एक तीस लाखापर्यंत हे करून घेतलेलं आहे. तर त्यामुळे जे भाविक येतात विसर्जनाला त्यांना कुठलाही त्रास ना व्हावा म्हणून एक चांगल्या पद्धतीने शेलार ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि आपण आपल्या फंडातनं असं मिळून आपण एक चांगलं कार्य हे कार्य हे केलेलं आहे.
सर्वप्रथम तर मी सर्व भिवंडीवासियांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भिवंडी पश्चिमचे आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय महेशजी चौगुले साहेब यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या फंडातून आज या शेलार गणेश घाटावर जवळजवळ तीस पस्तीस लाखाचा हा कॉन्क्रिटी कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेला आहे. आज जी परिस्थिती या ठिकाणी होती तर खूप तिथे कचरा घाण होता, जागा लेवलिंग नव्हती आणि हजारो गणपती आमच्या शेलार गावातून आणि भिवंडी शहरातून येत असतात. आणि आमदार साहेबांकडे आम्ही सर्वांनी मागणी केली तर साहेब, इथे परिस्थिती फार दुरावस्था आहे आणि आपले सर्वांचे आराध्य दैवत गणपती बाप्पा यांची ते या ठिकाणी विसर्जन होत असतो आणि आज जी परिस्थिती पाहता आपल्या या गणेश चतुर्थी आणि गणेशोत्सवामध्ये कोणत्या प्रकारचे गालबोट लागू नये आणि आपला बाप्पा तर आपल्या सर्वांच्या आनंदात विसर्जन झालं पाहिजे. आणि खरोखरच साहेबांनी ते मनावर घेऊन सर्व पी डब्ल्यू डीच्या ऑफिसरला बोलावून इथे या सात ते आठ दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने हा कॉन्क्रिटीकरण केलेला आहे. तर नक्कीच गणेश विसर्जन करण्यासाठी येणाऱ्या भिवंडीवासी, भिवंडी शहरातील लोकांनी मनापासून आमदार साहेबांचे धन्यवाद मानतील. आम्ही या आमच्या शेलार गावचे त्यांचे धन्यवाद मानतोय खरोखर.